जिल्ह्यातील नेमक्या कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांची या पोलीस अधिकाऱ्यावर कृपा असावी? त्या जमादाराला चढला खाकी वर्दीचा माज. आता तालुक्यातील जनता जनार्दन घेणार आक्रमक भूमिका. washim पोलीस स्टेशनला 2 वर्षापूर्वी पोलीस कर्मचारी मदन पुनेवार हा ठाणेदार यांचे रायटर म्हणून 6 वर्ष सेवा दिल्यानंतर त्यांची बदली रिसोड पोलीस स्टेशनला झाली असताना पुन्हा manora police स्टेशनला येऊन उणे पुरे 1.5 महिना होत नाही छत्रपती शिवाजी महाराज पुतळा प्रकरणापाठोपाठ वसंतनगर उमरी येथील निष्पाप नागरिकांना मारहाण करून वादग्रस्त प्रतिमा निर्माण झाल्याने त्यांची तक्रार झाल्यावर सुद्धा कारवाई होत नाही. मुख्यालयी बदली होत नसल्याने तालुक्यातील जनतेतून आश्चर्य व्यक्त होत असून मोठे आंदोलन उभे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. manora police स्टेशनला रायटरकी गाजवून जमादार मदन पुनेवार यांची बदली रिसोड पोलीस स्टेशनला झाली. त्या ठिकाणी गेल्यावर ठाणेदार यांना आपणास जमेल ते काम द्या या कारणावरून वरिष्ठ अधिकारी यांच्यासोबत वाद झाले. 6 महिन्यातच जमादार पुनेवार washim पोलीस मुख्यालय मिळाले. तेथून कारंजा RCP प्रमुख म्हणून पथकमध्ये सेवा दिली. तेथून धनज पोलीस स्टेशनला बदली झाली. त्या पोलीस स्टेशनला 7-8 महिने काढले नाही. तेच manora police स्टेशनला पोलीस जमादार कमी असल्याने बीट अंमलदार म्हणून ते manora police स्टेशनला उणे पुरे 2 वर्षानंतर पुन्हा सेवेत रुजू झाले. पोलीस स्टेशनला रायटर राहिलेले पुनेवार यांना पूर्ण तालुक्यातील जनतेची माहिती असल्याने कोठे 2 नंबर चालते, कोण कसा ही माहिती असल्याने तो येथे आल्याबरोबर एखादी बीट घेऊन तेथील अवैध धंदे हद्दपार करून कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचे काम करेल असे वाटत असताना एका सूत्राकडून माहिती मिळाली की येथील दबंग कारंजा उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे यांची बदली होताच तालुक्यातील अवैध धंदे खुले करण्यात आले. मात्र पूर्वी मिळणारा हप्ता येथील कॅप्टनला कमी जात असल्याने येथील 2 नंबर मटका, सट्टा, जुगार, गुटखा आदी 2 नंबर धंदे करणाऱ्याला हप्ता वाढवून घेण्यासाठी पुणेवार यांना बीट न देता डीबी पथकमध्ये घेतले. सुरुवात होताच पोलिसांनी ठोकठाक केली म्हणजे इतरांवर वचक निर्माण होते हे सिनेमात आपण पाहतो. ते जमादार मदन पुणेवार यांनी प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज पुतळा बसविल्याने झालेल्या प्रकरणात पोलीस स्टेशनला काही लोकांना आणले. त्यांना दुखापत झालेल्या ठिकाणी जबर मारहाण केली. त्या दिवशी शांतता समितीची सभा पोलीस स्टेशनला बोलाविली. यावेळी माजी वीज मंडळ सदस्य अनिल राठोड, माजी मंत्री संजय देशमुख, काँग्रेस उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख, पत्रकार शांतता समिती सदस्य, कारंजा उपविभागीय पोलीस अधिकारी, ठाणेदार, चौकशी अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी आदी नागरिक उपस्थित असताना जमादार मदन पुनेवार यांच्यावर कारवाई व्हावी व पुतळा प्रकरणात गुन्हे दाखल करू नये व ज्यांना ताब्यात घेतले त्यांना सोडून देण्यात यावे असे ठरले असताना पुतळा प्रकरणात गुन्हे दाखल झाले. जामीन अर्ज खारिज झाल्याने ते काही नागरिक फरार आहे. या घटनेत जमादार पुणेवार यांच्यावर कारवाई झाली नसल्याने त्याने पुन्हा वसंतनगर उमरी येथील चोरी प्रकरणात तुमचे नाव आहे म्हणून बोलाविले व सोडून दिले. पुन्हा 1 मार्चला पुन्हा बोलावून ठाणेदार यांचे निवासस्थान डीबी पथकाने कार्यालय केले. तेथे चामडी बेल्ट व लाथाबुक्याने खूप मारहाण केली. वास्तविक त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही किंवा त्यांच्यावर गुन्हे दाखल नसताना मारहाण केली. पुणेवार झाला वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा केवळ वसुली अधिकारी. जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे साहेब यांच्याकडे तक्रार सुद्धा केली, मात्र अजून कोणतीच कारवाई पुणेवार यांच्यावर होत नसल्याने जनतेकडून आश्चर्य व्यक्त होत आहे. असून बीट जमादार म्हणून नियुक्ती मिळविलेले जमादार पुणेवार यांना डीबी पथक सोपवून बीट अंमलदार कमी असल्याने जमादार यांना बोलावून वसुली अधिकारी बनविण्यामागचा उद्देश आता जनतेला सुद्धा हळूहळू कळू लागला असून जमादार पुणेवार यांच्यावर कारवाई झाली नाही तर आंदोलन उभे राहू शकते असा सूर उमटत आहे. पोलिसांनी चोरांना सोडून दिले, संन्यासावर केले गुन्हे दाखल. मागील काही दिवसापूर्वी शिवजयंती निमित्ताने शिवाजी चौकात अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी शिवभक्त सरसावले होते. त्यात चौकशी न करता खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. त्यातच ही घटना थंडी होत नाही तर उमरी येथील एका ट्रॅक्टरवर मजुरीचे काम करणाऱ्या मजुराला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. कोणतीही चौकशी न करता खोटे गुन्हे दाखल करून चोरांना सोडून संन्यासावर गुन्हे दाखल करण्यात आले. त्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी असे निवेदन वरिष्ठ पोलीस अधिकारी यांना देण्यात आले. गजानन पंडितकर, Washim 24 News, जिल्हा प्रतिनिधी.